हाय, मी नयन. तर दिवसाची सुरुवात खूप छान झाली होती. तर मी आज हेअर वॉश केला होता आणि त्याच्यानंतर हे बघा, मी थोडंसं काहीतरी माझा व्हिडिओ काढत होते. मी बाहेर आले, थोड्या वेळ पाळण्यामध्ये बसले, 10 मिनटं मी पाळणा खेळला. त्याच्यानंतर मला झोका खूप आवडतो, तर मी रोज सकाळी 5 मिनटं तरी बसते त्याच्यावरती आणि एक तास झोका खेळते. त्याच्यानंतर आरव पण गाडीमध्ये काहीतरी खेळत होता आणि त्याच्या पप्पाची आणि त्याची काहीतरी अशी मस्त चालली होती आणि तो घाबरत होता म्हणून तो ओरडत होता. तो तसं बाकीच्या गाड्या खूप चालवतो छान, त्याच्याकडे 2-3 आहेत. आणि मग मी आले देवघरात, तर देवघरात पूजा पण झाली होती आणि आमच्याकडे घट आहे, तर तो घट पण खूप छान आलेला आहे. त्याच्यानंतर मी आले नाश्ता बनवायला, तर मग मी घेत होते भेंडीची भाजी बनवायला आणि फ्लावर बटाट्याची. तर आरव मला आणि त्याच्या पप्पाला काहीतरी असं वाकडं दाखवत होता. तो रोज नवीन नवीन काहीतरी नवीन शिकून येतो कोणाचं आणि रोज असं काहीतरी करून दाखवतो आम्हाला. त्याच्यानंतर मग मी घेतली भाजी बनवायला आणि ते जे काही लागतं भाजीसाठी तर ते मी वाटण आधीच करून ठेवलं होतं, तर ते मी त्याच्यात ॲड केलं कढईमध्ये आणि बटाटा आणि फ्लावर पण छान स्वच्छ धुवून ॲड केला. ही बघा, माझी बटाटा फ्लावरची भाजी झाली आहे आणि त्यांना उशीर होत होता म्हणून भेंडीची भाजी पटकन परतून घेतली. चपाती करणार होते म्हणून पीठ मळून घेतलं आणि मला पीठ मळायला एवढं जास्त काही आवडत नाही, तरी पण मी मळते. आणि ही बघा, माझी भेंडीची भाजी पण झाली आहे तयार. आणि इकडे मी त्यांना लगेच नाश्ता दिला, चपाती भाजी आणि भेंडीची भाजी. म्हणजे दुपारी लवकर जेवायला नाही आले तरी पण काही प्रॉब्लेम नसतो. मग किचन क्लीन करायचं होतं म्हणून मी सगळं बाजूला काढून ठेवलं कढईमधून भाजी आणि दोन्ही भाज्या काढून ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर मग मी आले हॉलमध्ये.
तर मी आले होते किचनमध्ये आणि संध्याकाळचं जेवण पण बनवून घेतलं. तर मी बनवलं होतं ठेचा आणि मी मटकीची भाजी. आणि मग आम्ही आलो रूममध्ये, तर आरवचे फ्रेंड्स आले होते आणि त्यांची काहीतरी अशी मस्ती चालली होती. खूप खेळतात आणि खूप छान खेळतात एकमेकांसोबत. आणि हे सगळं माझा स्वयंपाक झाला होता. त्याच्यानंतर परत ह्यांची काहीतरी अशी मस्ती चालली होती. आरव तर खूप एन्जॉय करतो, आरव पण खूप खेळतो ह्यांच्यासोबत. आरव बघा कसा डान्स करतो, आरव खूप खुश होतो. आता नेक्स्ट मॉर्निंग झाली आहे. मी व्हिडिओ कंटिन्यू केला. मी बाहेर आले तर मी बघितलं ह्यांचं तर काही ना काही वेगळंच चाललेलं असतं. हे आता कुत्र्याचे केस विचारत होते, मला तर खूप हसायला आलं. आणि त्यांना त्याला आंघोळ पण घालायची होती. बाहेरचं वातावरण पण खूप छान झालं होतं, पाऊस येत नव्हता आणि 2-3 दिवस पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळे एकदम छान वाटत होतं. आत्ता पाऊस नाही आहे, पण झाडाला एकदम छान फुले आली होती. आमच्या अंगणात खूप झाडं आहेत, गुलाबाचे, मोगऱ्याचे, आणि त्यांना पण त्यांच्या सीझनमध्ये फुलं येतात. हे मोगऱ्याचं झाड आहे आणि बाकीचे पण खूप झाडं आहेत, जास्वंद वगैरे. आणि खूप छान वाटतं असे अंगणात झाडं असल्यावरती.
आणि ह्यांचं अजून हेच चाललं होतं. आता तर ते पूर्ण बॉडीला विचरून घेत होत्या टायसनला आणि टायसनला पण खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर मग आरव बघा, आरवला टायसनला सोडायचं होतं खेळायला, तर आम्ही काही त्याला सकाळी सोडत नाही, पण तो ऐकतच नव्हता. आणि हे बघा परत लागला आरव काहीतरी करायला. आरव दिवसभर हेच कामं करत असतो, झाडू मारणे, भांडे घासतो किंवा कपाटातले कपडे बाहेर काढतो, असं काही पण दिवसभर करत असतो. आणि तो आता इथे बोलत होता की टायसनला सोडा खेळायला, पण काही टायसनला आम्ही काही सोडणार नव्हतो. आणि परत त्याचं काहीतरी त्याला आठवलं मध्येच आणि तो काहीतरी सांगत होता आम्हाला की काहीतरी पाहिजे, तर आम्ही त्याला विचारलं आणि तो परत त्याचं जो काही झाडू मारायचं काम होतं ते करायला लागलं. तर तो आता काय ऐकणार नाही, तो 5-10 मिनटं पूर्ण झाडू मारणार. आणि मी परत आले हॉलमध्ये, मी सगळं आवरून घेतलं होतं आणि मला नाश्ता बनवायचा होता, तर तो उशीर होत होता नाश्ता बनवायला, म्हणून नॉर्मल भाजी चपातीच बनवणार होते. म्हणून पटकन पीठ मळून घेतलं आणि कोबी पण कट करून घेतला, भांडे घासून घेतले आणि त्याच्यात मला यांनी आणली एक कॅडबरी, तर मी ती चॉकलेट खाऊन घेतली आणि पटकन लगेच नाश्ता बनवायला घेतला, कारण की मग परत उशीर.
मी घेतली भाजी बनवायला. गॅसवरती कढई ठेवली, थोडं तेल ॲड केलं, जिरे मोहरी ॲड केली, लसूण त्याच्यामध्ये ॲड केला आणि छान रेड होईपर्यंत तो परतून घेतला. त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरची, टमॅटो
ते सगळं ॲड करून घेतलं आणि वॉश केलेला कोबी पण त्याच्यामध्ये मी ॲड करून घेतला. आणि हे छान मी 5 मिनटं असं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मला बाकीचं दुसरी पण भाजी बनवायची ती मटकीची, तर ती मी काय दाखवली नाही तुम्हाला, पण ती मी लगेच बनवायला घेतली होती. थोडं मीठ ॲड केलं या भाजीमध्ये आणि 5 मिनटं हे छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कोबी ॲड केला आणि तो पण छान 5 ते 10 मिनटं परतून घेतलं. आणि नॉर्मली जर यांना लवकर जायचं असेल त्यावेळेस मी अशाच भाज्या बनवते ज्या लवकर होतात 10 ते 15 मिनटात. तर मी पटकन चपाती पण बनवायला सुरुवात केली आणि चपाती झाल्यावरती यांना मी लगेच नाश्ता दिला. तर नाश्त्यामध्ये होती चपाती, कोबीची भाजी आणि मटकीची भाजी. बाकीचं पण मी सगळं काम आवरून घेतलं, बाकीचा स्वयंपाक करून घेतला, चपाती, भाकरी, भाजी आणि घेतला आरूसाठी ड्रायफ्रूटचे लाडू बनवायला. तर मी खोबरं बारीक करून घेतलं होतं आणि थोडे काजू, थोडे बदाम, अक्रोड, मनुके आणि गूळ बारीक करून घेतला होता. स्लो गॅसवरती 5 मिनटं ते सगळं परतून घेतलं. आणि असे तर काय आरव ड्रायफ्रूट्स खात नाही, पण लाडू बनवल्यावरती तो खूप खातो, त्याला खूप आवडतात लाडू. आणि मी त्याच्यासाठी असं काही ना काही वेगवेगळं बनवतच असते. तर छान असं स्लो गॅसवरती परतून घेतलं. खोबरं मी बारीक करून ठेवलं होतं, ते पण मी परतून घेतलं छान तुपामध्ये आणि त्याच्यामध्ये जे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स होते ते सगळं ॲड केलं आणि छान लाल होऊसपर्यंत ते परतून घेतलं. आणि तोपर्यंत आरवला पण मी थोडंसं खायला दिलं होतं, कसं लागतं आहे बघायला. आणि हे छान असं माझं परतत होतं, स्लो गॅसवरतीच परतायचं, कारण की परत खोबरं थोडं करपल्यासारखं होतं, मग त्याची एवढी काही टेस्ट लागत नाही. आणि हे बघा, मी त्याच्यात गूळ पण ॲड केला आणि सगळं ॲड करून झाल्याच्यानंतर आता हे झालं होतं. तर मग लगेच मी त्याचे लाडू बनवणार होते आणि माझ्याकडून थोडा गूळ जास्त झाला होता, मोठा मोठा कट, तर मग त्या कढईमध्येच मी असं बारीक करून घेतला आणि छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं तुपामध्ये, खूप छान टेस्ट लागते. आणि मी आरवला सारखंच बनवत असते असे लाडू. हे बघा झाले तयार आणि आरव मला हेल्प करतोय लाडू बनवायला. तर मी मनुके वरतूनच ॲड केले होते, मी काय ते काय रोस्ट करून घेतले नाहीत. बाय.